Maharashtra त Vidarbha, उत्तर Maharashtra व मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड केली जाते. मागील अनेक वर्षात शेतकऱ्यांच्या कापसाचा लागवडीकडे कल होता, त्यातून उत्पन्नही मिळत होतं. मात्र कापसाचा उत्पन्न खर्च वाढून देखील मागील 2 वर्षापासून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी कापूस बाजारात आणत नसल्याने कापूस कोंडी निर्माण होत आहे. Maharashtra त निर्माण झालेल्या कापूस कोंडीकडे विरोधी पक्षनेते VijayWadettiwar यांनी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसाला रान पेटवले. मागील 50 वर्षात अशी कापूस कोंडी झाली नाही, ती स्थिती आज Maharashtraत आहे. कापसाला अपेक्षित भाव नसल्याने शेतकऱ्यांनी कापूस बाजारात आणला नाही. त्यामुळे ऐन हंगामात राज्यातील 900 जिनिंगपैकी केवळ 350 ते 300 जिनिंग सुरू आहे, त्या देखील अर्ध्या क्षमतेने. कापसाला भाव मिळत नसल्याने उत्पन्नाचा खर्च निघत नाही. त्यामुळे एकीकडे कापूस उत्पादक शेतकरी तर दुसरीकडे प्रक्रियेसाठी कापूस नसल्याने जिनिंग व प्रेसिंग उद्योग संकटात सापडले आहे. मागील 50 वर्षात अशी कापूस कोंडी अनुभवली नसल्याचे जिनिंग व्यवसायातील जाणकारांचे म्हणणे आहे. पुरेसा पाऊस न झाल्याने तसेच बोंड अळीच्या प्रादुर्भावामुळे कापसाच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे. त्यात आता भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांचा खर्चही भरून निघत नसल्याने बाजारात कापूस नाही. ही कोंडी कायम राहिल्यास भविष्यात कापसाची लागवड कमी होण्याची शक्यता आहे. तसेच राज्यातील 30% जिनिंग व प्रेसिंग कारखाने नेहमीसाठी बंद करण्याची वेळ येईल, ज्याचा एकूणच परिणाम कापूस उद्योगांवर अवलंबून असलेल्या रोजगारावर होणार आहे. कापूस नाही म्हणून राज्यातील 65% जिनिंग बंद पडल्या, उद्योग संकटात सापडले आहेत. संपूर्ण व्यवस्थाचक्र धोक्यात आले असतानाही सरकारला देणे घेणे नाही. अजूनही कापूस खरेदी केंद्र पूर्णपणे उघडले गेलेले नाही. या खोकेबाज सरकारमध्ये कोणाचा पायपोस कुणात नाही, पण लक्षात असू द्या, शेतकरी हे सगळे बघतो आहे. लहान उद्योग हे सगळे सहन करतोय, ते फक्त योग्य वेळ येईपर्यंत.